नमस्कार, Meena's kitchen तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपल्याला काय बनवायचंय, चला तर मग पाहूया. आज आपल्याला बनवायचा आहे मैद्याचा चॉकलेट केक. त्याच्यासाठी लागणारं साहित्य दाखवते मी तुम्हाला. मी याच्यात घेतलेलं आहे 2 कप, हे या कपाने आपण काय केलेलं आहे, मोजून घेतलेलं आहे. 2 कप मैदा चाळून घेतलेला आहे. 1 कप पिठी साखर घेतलेली आहे, ही पण हा कपाने मोजून घेतली तर 1 कप आहे. दही पण 1 कप आहे आणि हे आहे अर्धा कप आपण याच्यात तेल घेतलेलं आहे आणि ही चॉकलेट पावडर आहे 2 चम्मच. चला तर मग आपण करूया आता मैद्याचा केक. चला आता आपण काय करूया, दही घेऊया. सर्वप्रथम आपण काय करूया, हे दही घेऊया. दही आहे कपाने मोजलेलं 1 कप आहे, हे याच्यात टाकून घेऊया. नंतर पिठी साखर घेऊया. पिठी साखर सुद्धा आपण किती घेतलेली आहे, 1 कप घेतलेली आहे, हे पण याच्यात टाकून घेऊया आपण. आणि हे आहे अर्धा कप आपण कपानी मोजून घेतलेला आहे, तर अर्धा कप हे तेल आहे, तेल पण याच्यात टाकून घेऊया आपण. आणि हे चांगलं फेटून घेऊया. हे चांगलं फेटून घेऊया. चांगलं आता आपण हे 2 मिनिटं फेटून घेतलेलं आहे. हे पहा छान फेटल्या गेलेलं आहे. याच्यात आपण तेल, पिठी साखर आणि दही टाकलेलं आहे. आता याच्यात काय करूया आपण, हे 2 कप कपानी मोजून घेतलेला आहे, तर 2 कप मैदा मी चाळून घेतलेला आहे, तो टाकून घेऊया. आणि ही चॉको पावडर आहे ना, 2 चमचे घेतलेली आहे आपण चमच्यानी, तर तीही टाकून घेऊया याच्यात आणि परत एकदा फेटून घेऊया. हे पहा आपण चांगलं फेटून घेतलेलं आहे. आणि सॉरी बरं का, माझ्याकडून बोलताना थोडी मिस्टेक झालेली आहे. आपण कोणती पावडर घेतलेली आहे, ती कोको पावडर घेतलेली आहे. आता हे खूप घट्ट झालंय ना, त्याच्यात मी काय करते, दूध टाकून घेते. जसं लागेल तसं दूध टाकून घेऊया आणि हे छान फेटून घेऊया आपण. चला आता आपण काय करूया, याला सगळ्याकडं तेल लावून घेऊया. असं तेल लावून घेऊया हे.
आता आपण याच्यात काय करूया, ही बेकिंग पावडर टाकून घेऊया, 1 चमच घेतलेली. आणि आपल्याला काय करायचंय, अर्धा चमचा हा सोडा टाकून घ्यायचा आहे. हे आपण काय केलेलं आहे, हे पहा, अर्धा चमचा हा सोडा टाकून घेतलेला आहे, खायचा सोडा म्हणतात त्याला. हे चांगलं मिक्स करून घेऊया. आता आपण हे चांगलं याच्यात बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा टाकला होता ना, ते चांगलं फेटून घेतलेलं आहे, थोडंसं फेटून घेतलेलं आहे हलक्या हाताने आपण. आणि हे याच्यात टाकून घेऊया. आपण काय करूया, हे आता जास्त हे करायचं नाही, फक्त एकदाच हे करून घेऊया असं. आणि मी काय करणार आहे, पातेल्यातच केक बनवणार आहे ना, तर मी गॅस चालू केला होता कमी गॅसवर, त्याच्यात मी ही जाळी ठेवणार आहे. आणि आपण हा मैद्याचं हे बनवून घेतलेलं आहे ना, ते ठेवूया. आणि त्याच्यावर कणी आपण ही अशी परात पालती घालूया. मी पातेल्यामध्येच करत आहे हा केक. आपल्याला कणी आता आपल्याला हे कमी गॅसवर 40 मिनिटं चांगला हा केक बेक होऊन द्यायचा आहे. आणि मग 40 मिनिटानंतर पाहूया आपण. चला आता आपण काय करूया, केक आपला झालाय का पाहूया. मी हे वजनदार हे ठेवलं होतं त्याच्यावर. माझ्या हिशोबाने तर झालाय आपला केक. हा केक काढून घेऊया. 40 मिनिटं झालेले आहेत आपले. आणि याच्या काय झालंय, याच्या कडा पण सुटलेले आहेत, तर जवळपास आपला हा केक झालेलाच आहे. हे पहा, घरगुती केक मैद्याचा हा झालेला आहे आपला केक तयार. आपण काय करूया, याला आता करून घेऊया, उलटून घेऊया. आपण खाली तेल लावलं होतं ना, थोडंसं करूया. झालं हे पहा, काढून घेतला आपण.
हे आपला घरगुती मैद्याचा केक तयार झालेला आहे. हे पहा, याला किती छान जाळी पडलेली आहे, मस्त स्पंजी झालेला आहे. हे पहा, असा हात हे केला की होते. हे पहा, हा का, हे पहा. मग तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली? हे पहा, साधं सिंपल, मी काही जास्त हे करणार नाही बरं का. तो हा हे झालं आपलं घरगुती डेकोरेशन तयार. हे काय केलेले आहेत मी, हे कॅडबरीचे काप केलेले आहेत ना, ते टाकून घेते थोडेसे. आपण हे असं टाकून घेऊया. मला काही जास्त डेकोरेशन. हे पहा, ही झाली आपली केकची रेसिपी तयार. तुम्हाला हा केक कसा वाटला आणि तुम्ही एकदा नक्की करून पहा. हे पहा किती स्पंजी झालेला आहे. आणि आपण काय केलेलं आहे बरं का, याला घरगुतीच बदामानी आणि कॅडबरीनी त्याला सजवलेलं आहे. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चालेल.